तुम्ही ऐकताय Marathi Gunjan Voice, जिथे शब्द ऐकले जात नाहीत, ते मनाला भिडतात. फक्त हेच विचारत होता की तू कुठे आहेस, काय करतोयस? नीरव म्हणाला, पण आता मी कुठेही जाणार नाही आंटी. मी आलोय आणि इथंच राहून बाबांचा व्यवसाय सांभाळणार आहे, तो ठामपणे म्हणाला. कल्पनाने हसून सांगितलं, खूप बरं केलंस बाळा, तुम्ही दोघं लहानपणापासूनचे मित्र. पण जेव्हा तू त्याला मध्येच सोडून गेलास तेव्हा तो फारच खचला होता. आता पुन्हा त्याला सोडून जाऊ नकोस, बरं का? हो आंटी, नीरवने मान हलवून उत्तर दिलं. तेवढ्यात कल्पनाने पल्लवीकडे पाहत विचारलं, ही मुलगी कोण आहे? जय म्हणाला, आई, ही अक्षयाची बहीण आहे, अण्णा काकांची मुलगी. कल्पनाला आधीच याची माहिती होती. त्यांनी हसत विचारलं, कशी आहेस बाळा? तेवढ्यात त्या अक्षयाबद्दल विचारू लागल्या, ती कशी आहे? ती जेवली का? ज्यूस प्यायलं का? औषध घेतलं का? असं विचारत त्यांनी 100 प्रश्न विचारले आणि मग थेट अक्षयाला पाहायला तिच्या खोलीत गेल्या. प्रतापराव म्हणाले, तुझ्या आईला एक मुलगी नसल्याची जी खंत होती ती आता पूर्ण झाली. अक्षया इथं आल्यापासून तुझ्या आईच्या डोळ्यात जो आनंद मी पाहतोय तो बघून मला खूप समाधान वाटतं. जयनेही हात जोडत उत्तर दिलं, खरं सांगतो, खूप बरं वाटतंय. कल्पना अक्षयाच्या खोलीत गेल्या. तिला शांत झोपलेली पाहून तिच्या कपाळावर हळूच प्रेमाने किस घेतलं आणि बाहेर आल्या. त्या म्हणाल्या, जय, अक्षयाचे महिने पूर्ण होत आले, तिचा नवरा कधी येणार घरी? जय म्हणाला, आई, तो नुकताच गेला आहे, त्याला यायला वेळ लागेल, पण काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना तिची काळजी घेण्यासाठी. त्यावर जयने नीरवकडे पाहत खांदे उंचावले. बोल नीरव, बरोबर ना? हो, बरोबरच आहे, नीरव म्हणाला. पल्लवी, चला आता जेवायला बसू, जय म्हणाला. पल्लवी म्हणाली, नाही हो मोठी आई, मला घरी जायचं आहे, आई वाट बघत असेल. ठीक आहे बाळा, पण पुढच्या वेळी नक्की जेवून जा, ठीक आहे? हो मोठी आई, असं म्हणत पल्लवीने कल्पना आणि प्रतापरावांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. अक्षयाची काळजी घ्या हं मोठी आई, मी निघते. नीरव म्हणाला, आंटी, मी पण मग पुढच्या वेळी जेवेन, आता एक महत्त्वाचं काम आहे, बाहेर जावं लागेल. हो आई, मलाही थोडं काम आहे, आम्ही दोघं बाहेर जातोय, मी परत आल्यावर जेवेन, असं जय म्हणाला आणि नीरवसोबत कार घेऊन निघून गेला.
पुढचं काय करायचं आहे सांग ना, जयने विचारलं. नीरव गंभीर चेहऱ्याने म्हणाला, सुरुवात ईशापासून करावी लागेल. नेमकं काय झालं होतं हे समजणं फार गरजेचं आहे. त्यानंतरच सगळा खेळ सुरू करता येईल. बरं आहे भावा, मग पाहूया आधी ती कुठे आहे, जयने उत्तर दिलं. दोघांनी मिळून ईशाचा पत्ता लावायचा प्रयत्न सुरू केला. जेव्हा तिचा नंबर ट्रेस केला तेव्हा कळलं की ती सध्या एका पबमध्ये आहे. आता तिला आपल्या ताब्यात घ्यावं लागेल आणि तिच्याकडून सत्य कसं उलगडून घ्यायचं हे नीट विचार करावा लागेल. नीरव मनातल्या मनात विचार करत होता. जय म्हणाला, अरे आता ती पूर्ण नशेत धुंद पडली असेल, तिला शुद्धीत असताना भेटूया. तू आता घरी जा, खूप उशीर झाला आहे. ठीक आहे, असं म्हणून नीरव घरी गेला. पण त्याला रात्री झोपच लागेना. ईशाने नक्की काय केलं असेल? अक्षया तिला पाहून इतकी घाबरली का होती? आणि हा शशांक नेमका कुठून आला? तो ईशासोबत कसा काय मिळाला? या दोघांनी मिळून अक्षयाला ब्लॅकमेल करण्यासाठी नक्की काय केलं? अक्षया त्यांना इतकी घाबरते का आहे? अखेर त्यांच्याकडे असं काय आहे जे अक्षयाला अस्वस्थ करतंय? या प्रश्नांच्या गराड्यात नीरव अडकलेला होता. त्याचं मन सतत विचारांनी भरलेलं होतं. इतकं विचार करून डोकंच दुखायला लागलं होतं. रात्रीच्या त्या शांत वेळेस कोणाला उठवावं हेच कळेना, म्हणून तो स्वतःच चहा बनवायला किचनमध्ये गेला. त्याच वेळेस पूर्वा पाणी प्यायला खाली आली. किचनमध्ये नीरवला पाहून ती म्हणाली, अरे यावेळी तू काय करतोयस? नीरवने कपमध्ये चहा ओतत उत्तर दिलं, थोडंसं डोकं दुखत होतं, तुम्हा सगळ्यांना त्रास नको म्हणून स्वतःच चहा बनवतोय. पूर्वा त्याच्याकडे थोडं रागाने पाहत म्हणाली, अक्षयाच्याच विचारात आहेस ना, नाहीतर असं डोकं दुखणं काय झालं असतं? नीरव फक्त हो एवढंच म्हणून शांत झाला. पूर्वा चिडून म्हणाली, अरे विसरून जा तिला आता, पुढं बघ. नीरवच्या डोळ्यात दुःख दाटून आलं. तो शांत स्वरात म्हणाला, तिला विसरणं म्हणजे माझा श्वास घेणंच थांबणं. हे ऐकून पूर्वाला काहीच बोलता आलं नाही. ती काही न बोलता चुपचाप तिच्या खोलीत निघून गेली. नीरवने हळूहळू चहा घेतला. हॉलमध्ये थोडा वेळ शांत बसून स्वतःला सावरलं आणि मग झोपायला गेला. पुढच्या दिवशी नीरव थोडा उशिराच उठला. मनात एक विचित्र बेचैनी होती. कधी नव्हे ते त्याला मंदिरात जाण्याची तीव्र इच्छा झाली. घरात कोणीच नव्हतं म्हणून पटकन तयार होऊन तो एकटाच मंदिरात निघून गेला. ते साईबाबाचं मंदिर होतं.
नीरवने आधी पाय धुतले, मग मंदिराची परिक्रमा केली. बाबांच्या मूर्तीसमोर फुलं अर्पण करून डोळे मिटले आणि मनापासून हात जोडले. बाबा, माझ्या आयुष्यात मी कधी काही मागितलं नाही, पण आज पहिल्यांदा मागतोय. मला अक्षया हवी आहे. तिच्या आयुष्यात नक्की काय घडलं हे मला समजायला हवं. कृपया कृपया मला सत्यापर्यंत पोहोचू द्या. नीरवच्या डोळ्यातून अश्रू गालावर ओघळले. कृपया बाबा, प्रार्थना करत नीरवने डोळे मिटले. मग हळूच डोळे उघडले, नारळ फोडला आणि मंदिराच्या बाजूला असलेल्या पायऱ्यांवर जाऊन शांतपणे बसला. थोडा वेळ तसाच गेला. जेव्हा तो उठून जाणार होता तेव्हा त्याच्या लक्षात आलं की थोडं पुढे त्याच पायऱ्यांवर अक्षया बसलेली होती. ही इथे काय करते या विचाराने तो हळूहळू तिच्याजवळ गेला. तिच्या शेजारी बसला आणि विचारलं, तू इथे काय करतेस? नीरवचा आवाज ऐकून अक्षया एक क्षण दचकली. तिने चारी बाजूंना पाहिलं आणि जेव्हा तिच्या नजरेस नीरव पडला तेव्हा तिने हळूच एक दीर्घ श्वास घेतला. मी मंदिरात आले नीरव सर, तिने शांतपणे उत्तर दिलं. मला माहीत आहे, म्हणूनच विचारतोय. इथे का आलीस? नीरवने पुन्हा विचारलं. अक्षया म्हणाली, लोक मंदिरात का येतात? मन शांतीसाठी ना? तसंच मीही आले. घरी राहिलं तर कोणी ओरडतं, कोणी मारतं, मग मी काय करू? इथे आल्यावर मला आणि माझ्या बाळाला थोडं शांत वाटतं म्हणून आले. नीरवने थोडं टोचून म्हटलं, असं बोलतेस जसं आम्ही मुद्दाम तुला त्रास दिला. अक्षया उतरली, तुमचं कामच ते आहे ना? नीरवनं एक दीर्घ श्वास घेत म्हणाला, तुझ्याकडे बोलण्यासाठी मुद्द्यांची कमतरता नाही आहे, पण आता खूप ऊन आहे. चल, मी तुला घरी सोडतो आणि मग माझ्या मार्गाने निघतो. मी तुमच्यासोबत नाही येणार, अक्षयाने स्पष्टपणे नकार दिला. नीरव तिच्याकडे बघत थोडा रागावून म्हणाला, पाहिलंच ना, जर जबरदस्ती केली तर हाडं मोडतील. काय विचार करतेस ते डोक्यातून काढून टाक आणि शांतपणे माझ्यासोबत चल. असं म्हणत त्याने तिचा हात हलक्या ताकदीने पकडला, तिला हळूच उठवलं आणि दोघं एकत्र मंदिराच्या बाहेर निघून गेले. मी तुमच्यासोबत नाही जाणार. तुम्हाला माझं बोलणं समजत नाही का? का त्रास देताय मला? निघा इथून, मी स्वतःच ॲटो घेऊन घरी जाईन, अक्षया रडत रडत म्हणाली. नीरवने शांतपणे सांगायचा प्रयत्न केला, अगं मी सुद्धा मानसिक शांततेसाठीच मंदिरात आलो होतो आणि आता माझी शांती म्हणजे तूच आहेस. तुझं वागणं बघून वाटतंय जसं मी तुला जबरदस्तीने घेऊन चाललो. प्लीज ओरडू नकोस, सगळे आपल्याकडेच बघतायत. पण अक्षयाने रागाने त्याच्या हातातून स्वतःला सोडत म्हटलं, मी नाही येणार, समजलं का? तेवढ्यात कुठून तरी एक जळजळीत आवाज आला, अरे तो बोलवतोय ना तुला, चल की मग, काय अडचण आहे? आज याच्यासोबत जा, उद्या कोण्या दुसऱ्यासोबत.
तुझं आयुष्य तर तसंच आहे ना? हे सुनंदाचं बोलणं होतं. सुनंदाचे शब्द ऐकून नीरव एकदम थबकला. त्याने सुनंदाकडे रोखून बघितलं. सुनंदा तिरस्काराने हसत पुढे म्हणाली, आणि काय, रोज कुणा ना कुणासोबत हिंडते, मजा करते. तिचं आयुष्य तर मस्त मजेत चाललंय. नीरवच्या डोळ्यात रागाची ठिणगी पेटली. तो जोरात म्हणाला, शब्दांची मर्यादा राख सुनंदा, नाहीतर तू वयाने मोठी आहेस याचा विचारही करणार नाही. तोंड फोडीन, समजलीस? सुनंदा खिदळत म्हणाली, काय करशील रे? आज तुझ्यासोबत फिरते, उद्या कुणा दुसऱ्याच्या हातात हात. ती आहे अशीच. आणि तिच्या पोटात वाढते ना जे बाळ, त्याचा बाप कोण आहे हेही तिला माहीत नाही, आणि तू तिच्यासोबत फिरतोयस? थोडी लाज वाटत नाही तुला? नीरवचा हात एक क्षणासाठी सुनंदाच्या गालापर्यंत गेला, पण त्याने स्वतःच्या रागावर ताबा घेतला आणि हात खाली घेतला. तो जोरात ओरडून म्हणाला, तू खरंच एक बाई आहेस का? तुला आठवतं का तुझीही एक मुलगी आहे? हीच भाषा एक आई आपल्या मुलीसाठी बोलते का? लहानपणापासून तिला बघत आलीस, कशी आहे ती तुला ठाऊक नाही? तिच्या पोटात जे बाळ आहे त्याचा बाप मीच आहे, समजलीस? पुढच्या वेळी जर अक्षयाबद्दल एकही चुकीचा शब्द उच्चारलास किंवा मनात सुद्धा काही घाणेरडं विचार केलंस तर तुला संपवून टाकेन. नीरवचा आवाज संतापाने थरथरत होता, पण सुनंदा हसत म्हणाली, माझ्याशी गोष्टी करू नकोस रे. मला माहीत आहे ते बाळ तुझं नाही, ती दुसऱ्याबरोबर फिरायची आणि त्याचमुळे गरोदर राहिली आहे. पण तुला तिच्यावर एवढं प्रेम बसले की तू तिच्याशी लग्न करायला तयार झालास, बरोबर ना? पण एक विचार तरी कर, जर तू अशा रस्त्यावर पडलेल्या मुलीशी लग्न केलंस तर तुझ्या घराची इज्जत कुठे जाईल? तुझे आई वडील काय विचार करतील? कधीतरी याचा विचार कर. तिला सोडून दे, तुझं तिच्याशी काय घेणं देणं? अशा नीच बाईसोबत राहिलास तर तुझीही इज्जत रस्त्यावर येईल. तिला सोडून स्वतःचं आयुष्य बघ. सुनंदा अत्यंत घाणेरड्या भाषेत बोलत होती. अक्षयच्या डोळ्यातून अश्रू थांबेनासे झाले होते. नीरव संतापाने पुढे होत म्हणाला, तिच्या पोटातलं बाळ कुणाचंही असो, ते माझंच बाळ आहे आणि ही माझी बायको आहे. मी सांगतोय, यापुढे तिच्याबद्दल एकही वाईट शब्द बोलू नका. तरीसुद्धा तुम्ही तोंड चालवताय. जर पुन्हा काही बोललात तर मला हात उचलावा लागेल. इज्जतीने इथून निघ. नीरवचा आवाज थरथरत होता. सुनंदाने अक्षयाकडे घृणेनं पाहिलं आणि म्हणाली, तुझ्याशी नंतर हिशोब करते. असं म्हणत ती निघून गेली. सुनंदा गेल्यावर नीरवने डोळे घट्ट मिटले, मुठी आवळल्या आणि एक दीर्घ श्वास घेत अक्षयाकडे वळला. अक्षया रडून थकलेली होती. तिच्या डोळ्यातून अखंड अश्रू वाहत होते. ती थरथरत होती.
अगं, ती काही बोलली तरी तू इतकं का रडतेस? तुला तिचं वागणं माहिती आहेच ना? रस्त्याने चालताना जर कुत्रं भुंकत असेल तर आपण त्याकडे लक्ष देतो का? प्लीज असं रडू नकोस. तुझ्या तब्येतीसाठी हे योग्य नाही. सांग ना, तो कोण आहे? मी सगळं नीट करून टाकेन. नीरवने प्रेमाने विचारलं. पण अक्षया कमकुवत झाली होती. ती फक्त रडत राहिली. उफ, तू सांगणार नाहीस हेच ना? मला माहीत आहे तू काही बोलणार नाहीस. पण आता पुरे झालं. मी तुला पुन्हा पुन्हा विचारणार नाही. तेव्हा अक्षयाने हळूच सांगितलं, फक्त काही दिवस वाट पहा, मग मी सगळं सांगेन. आता मी काही बोलू शकत नाही. नीरवने काहीच न बोलता तिला गाडीत बसवलं. तिला एक पाण्याची बाटली दिली. अक्षया हळूहळू पाणी प्यायली. पण सुनंदाचे ते शब्द तिच्या मनात खोलवर घुसले होते. तिला वाटत होतं तिचं मन 100 तुकड्यांत मोडले. ती रडू नये म्हणून स्वतःला आवरत होती, पण त्यामुळे तिच्या घशात अडथळा निर्माण झाला आणि तोच त्रास हळूहळू हिचक्यांमध्ये बदलला. ते दुःख आता पोटापर्यंत पोचलं होतं. दुखण्याची ती लाट वाढतच गेली आणि ती थरथरत म्हणाली, नीरव. नीरवने घाबरून तिला घट्ट पकडून विचारलं, काय झालं अक्षया, काय झालं? अक्षया वेदनांनी म्हणाली, पोटात खूप त्रास होतोय, खूप वेदना होत आहेत. अक्षया रडत रडत म्हणाली, अशी छोटीशी गोष्ट किती मोठी करून बसता तुम्ही. रडल्याने त्रास अजूनच वाढलाय. नीरवनं तिला समजावत म्हणाला, चल आता हॉस्पिटलला जाऊया, काही होणार नाही, चुप हो, शांत हो. नीरवने ताबडतोब कार स्टार्ट केली आणि जयला फोन लावला. जय, मी अक्षयाला हॉस्पिटलला घेऊन जातोय, तूही तिकडेच ये. जय ऑफिसमधून थेट हॉस्पिटलकडे रवाना झाला. तो त्याच्या आईला फोन करणार होता, पण हॉस्पिटलची गंभीर परिस्थिती पाहून थांबला. त्याने ठरवलं, नंतरच सांगेल. अक्षयाला रडताना पाहून नीरवला फार वाईट वाटत होतं, म्हणून ट्रॉफिकमध्येही त्याने गाडी भरधाव चालवली. हॉस्पिटलसमोर गाडी थांबवून अक्षयाला हळूच उचललं आणि तिला ताबडतोब आत नेलं. डॉक्टरांनी पूर्ण तपासणी केल्यानंतर सांगितलं, काही फारसं गंभीर नाही, ती खूप रडली म्हणून थोडं पोट दुखतंय, तसंच ती खूप कमकुवत आहे आणि मला वाटतंय ती खूप तणावात आहे. माझ्या मते ती व्यवस्थित जेवत नाही. डॉक्टर पुढे म्हणाले, मी औषधं लिहून दिली आहेत. जर तिने औषधं वेळेवर घेतली आणि योग्य आहार घेतला तर पोटातलं बाळ सुरक्षित राहील, नाहीतर गर्भपात होण्याची शक्यता खूप आहे. म्हणूनच तिला पूर्ण बेडरेस्ट लागेल. हे सगळं डॉक्टर सांगत होते तेव्हा अक्षयाही लक्ष देऊन ऐकत होती. नीरव म्हणाला, हो मॅडम, आम्ही पूर्ण काळजी घेऊ. डॉक्टरांनी अक्षयाला 2 इंजेक्शन दिले. तिथेच बसून एक ग्लास ORS पाजलं. मग नीरव औषधं घेऊन बाहेर आला. जय थोडा काळजीत पडून विचारू लागला, अक्षया तू कशी आहेस, काय झालं? अक्षया म्हणाली, आता ठीक आहे, औषधं दिलीत, इंजेक्शन पण दिलं, तू मला घरी नेशील का? जय म्हणाला, हो नक्की. मग त्याने नीरवकडे पाहत विचारलं, तू नाही येणार का?
नीरव म्हणाला, मॅडम खूप तणावात आहेत. डॉक्टर म्हणाले त्यांची विशेष काळजी घ्यावी लागेल, म्हणून ते नीट जेवतही नाहीत. हे सगळं फार महत्त्वाचं आहे. नीरव हलकसं हसत म्हणाला, आणि मी राहिलो तर मॅडमला अजूनच त्रास होईल, हो ना? मग त्यांच्या शेजारी राहून त्यांना अजून डिस्टर्ब का करावं? तू अक्षयाला नीट घरी घेऊन जा. असं म्हणत नीरव शांतपणे तिथून निघून गेला. अक्षया फक्त नीरवला जाताना पाहत राहिली. जयने कार सुरू केली आणि अक्षया हळूहळू गाडीत बसली. पण सुनंदाने जे जे बोललं होतं ते अजूनही तिच्या मनात घुमत होतं. त्या शब्दांनी तिच्या अंतःकरणात खोल जखम केल्या होत्या. तेवढ्यात डॉक्टरांचे शब्द तिच्या डोक्यात उमटले. तू जर सगळ्यांच्या बोलण्याचं मनावर घेणार असशील तर तुझं बाळ तुझ्यापासून दुरावेल. तिच्या मनात विचार आला, हे सगळं माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. माझ्या बाळासाठी मी स्वतःला सावरायलाच हवं. असं म्हणत तिने डोळ्यातून येणारे अश्रू पुसले आणि स्वतःला हळूहळू सावरलं. जयने तिला घरी आणलं. कल्पना मॅडमने दरवाजातच तिला पाहिलं आणि काळजीने विचारलं, जय, हे काय, या वेळेला कसा आलास? अक्षया, तुला काय झालं ग? मंदिरात गेली होतीस ना? एवढा उशीर का झाला? जय म्हणाला, आई, अक्षयाने मला फोन केला होता. ती म्हणाली की पोटात खूप त्रास होतोय, म्हणून मी तिला हॉस्पिटलला घेऊन गेलो. डॉक्टरांनी सांगितलं की ती खूप कमकुवत झाली आहे, खरं तर नीट जेवतही नाही. कल्पना मॅडम म्हणाल्या, म्हणूनच मी तुला म्हणत होते एकटी राहू नकोस असं. पाहिलंच ना आता काय झालं, किती जणांची वाईट नजर लागली हिला. असं म्हणत त्यांनी लगेचच मीठ आणि मिरची घेऊन नजर उतरवली. सर्वप्रथम त्यांनी अक्षयाला जवळ बसवलं, तिला स्वतःच्या हाताने गरमागरम जेवण भरवलं, औषधं दिली आणि ती झोपेपर्यंत तिच्या शेजारीच बसून राहिल्या. कविता, तू आम्हाला कधीच तुझी सेवा करण्याची संधी दिली नाहीस, पण निदान तुझ्या लेकीची सेवा करण्याचं भाग्य तरी मिळालं. आजपासून अक्षया माझीच मुलगी आहे, माझी सोन्यासारखी मुलगी, असं कल्पना मॅडम मनातल्या मनात म्हणाल्या. अक्षया औषधांच्या प्रभावामुळे गाढ झोपली होती. जेव्हा तिची झोप पूर्ण झाली आणि ती उठली तेव्हा संध्याकाळचे 6 वाजले होते. अक्षया वॉशरूममध्ये गेली, चेहरा धुतला आणि मोबाईल उचलताच, मोबाईल पाहताच तिच्या डोळ्यात आश्चर्य दाटलं. नीरवचे 20 मिस कॉल्स. अक्षयाला नीरवचे मिस कॉल्स दिसले. तिला त्याच्याशी फोनवर बोलायचं नव्हतं, पण शेवटी तिच्याच हातून नीरवचा नंबर डायल झाला आणि तिने हळूच फोन कानाशी लावला. दुखणं कमी झाले का? काही खाल्लंस का? आता काय करतेस तू उपाशी बसून? नीरव ओरडतच होता. हे ऐकताच अक्षया घाबरूनच गेली.
हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी काय सांगितलं होतं? वेळेवर खाणं गरजेचं आहे ना? दुपारपासून किती वेळ झाला आहे? झोपलीस तर एवढा वेळ कसा गेला? तुझ्या शरीराला पोषण मिळणार कसं? जा, काहीतरी खा, नाहीतर मेलीस. असं ओरडून नीरवने फोन कट केला. अक्षयाच्या डोळ्यात पाणी आलं. हे इतकं लवकर का चिडतात? स्वतःच त्रास करून घेतात. फक्त मला ओरडण्यासाठी फोन केला होता का? मीच का स्वतःहून फोन केला आणि स्वतःला ओरडून घेतलं? जे आहे तसंच राहू दे ना, असं स्वतःला दोष देत ती हळूहळू बाहेर आली. जसं ती हॉलमध्ये आली, कल्पना मॅडम तिच्यासाठी फ्रूट सॅलड आणि ज्यूस घेऊन आल्या आणि तिच्यासमोर ठेवलं. अक्षयाने चेहरा थोडा उदास केला. बघ, जे काही असेल हे तर तुला खावंच लागेल ग मुली. आज तुझ्या भावाच्या हातून मला इतकी झाडाझडती मिळाली आहे जी मी आयुष्यात कधीच ऐकली नाही. तो म्हणत होता तू तिची नीट काळजी घेत नाहीये. कधी तसा बोलला नव्हता मला. आता जर तू खाल्लं नाहीस तर मला अजून ऐकावं लागेल, कल्पना मॅडम ठामपणे म्हणाल्या. अक्षया म्हणाली, ठीक आहे मोठी आई, मी खाईन. अक्षयाने हळूहळू फळांचे तुकडे खायला सुरुवात केली. ज्यूस प्यायला लागली. तेवढ्यात प्रतापराव आले आणि तिच्याजवळ बसले. कशी आहेस आता ग बाळा? म्हणूनच सांगत होतो ना, एकटी जाऊ नकोस, मोठ्या आईला सोबत घेऊन जा. पण तू म्हणालीस त्यांना काम आहे, मी एकटी जाईन. आणि काय झालं पाहिलंस ना? आतापासून तुला एकटी कुठेच जाऊ देणार नाही. वेळेवर जेव आणि घरीच राहा. जोपर्यंत तुझे ते येत नाहीत तोपर्यंत तू सुरक्षित घरातच राहा, नाहीतर पुन्हा आम्हालाच ऐकावं लागेल. हे ऐकताच अक्षयाच्या डोळ्यात अश्रू दाटले. जेव्हा तिचे आई वडील तिच्यासोबत नव्हते तेव्हाही कधी तिला असं एकटं वाटलं नव्हतं, पण आता जेव्हा हे सगळे तिच्यासोबत होते तेव्हाच तिला तीव्रतेने त्यांची आठवण येत होती. आता अक्षयाच्या मनात एकच भीती भरून राहिली होती, कुठेतरी हे लोक मला सोडून जाऊ नयेत. मोठे बाबा कुठे चाललात? अक्षयाने हळू आवाजात विचारलं. प्रतापराव प्रेमाने म्हणाले, अगं माझ्या गोड मुली, आधी तू हा ज्यूस संपव, थोडा आराम कर, मी बाहेर जातोय. काही आणावं वाटत असेल तर सांग. अक्षया म्हणाली, तुमच्यावरच आहे, जे काही आवडेल ते आणा. ठीक आहे, मग मी निघतो. कल्पना, मी बाहेर जातोय हा, अक्षयाची काळजी घे, असं म्हणत ते बाहेर पडले. कल्पना मॅडम हसत म्हणाल्या, बघितलंस का तुझे मोठे पप्पा तुला किती प्रेम करतात. तू झोपलेली असताना ते तुझ्यासाठी किती चिंतित होते. त्यांच्या ओरडण्याने तर माझ्या कानातून रक्त निघालं असं वाटलं ग. अक्षया हसत म्हणाली, आतापासून मी वेळेवर जेवेन आणि नेहमी निरोगी राहीन, म्हणजे तुम्हाला कोणी ओरडणार नाही.
अक्षया आणि कल्पना मॅडम हसत हसत बोलत बसल्या. दुसरीकडे नीरव अजूनही सुनंदावर खूप संतापलेला होता. त्याने जे काही तिला सुनावलं होतं ते त्याच्या मनात सणसणत होतं. सुनंदा सुद्धा संतापाने भरलेली होती. ती घरी परतली आणि तावातावाने अक्षयाबद्दल बोलायला लागली. आता काय झालंय, एवढ्या मोठ्याने का ओरडतेस? अण्णांनी विचारलं. बोलायचं काय राहिले अजून? ही मुलगी आपल्या घराची इज्जत वाटेला लावते. प्रत्येक दिवशी कुठल्या तरी मुलासोबत हिंडते. तुझी मोठी मुलगी नाही? आज जेव्हा मी काही बोलले तेव्हा तिच्यासोबतचा मुलगा मला मारायला उठला. मी त्याला आणि हिला सोडणार नाही, असं म्हणत सुनंदा साडीचा पदर झटकून आत निघून गेली. मनात ती आता एकच विचार करत होती, अक्षयाला काही ना काही करून त्रास द्यायचा. दुसऱ्या दिवशी तिला आठवलं की नीरवने आपल्या कॉलेजच्या प्रिन्सिपलला आपल्या वडिलांसारखं मानलं होतं. तिने त्यांचा पत्ता शोधून काढला आणि त्यांच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. ती तिथे पोहोचली तेव्हा गेटवर सिक्युरिटी गार्डने तिला अडवलं. कुठे चाललात? कोण आहात तुम्ही? सुनंदाने नकळत गयावया करत सांगितलं, मला माधवरावांना भेटायचं आहे, एक खूप महत्त्वाचं काम आहे. कशीबशी ती आत गेली तेव्हा माधवराव आणि मनीषा हॉलमध्येच होते. त्यांनी तिला पाहिलं आणि विचारलं, कोणाला भेटायचं आहे तुम्हाला? सुनंदा सरळ सूट बोलली, आपणच माधवराव आहात ना? आणि नीरव तुमचा मुलगा आहे, बरोबर? माधवरावांनी शांतपणे उत्तर दिलं, हो, नीरव माझाच मुलगा आहे. हे ऐकताच सुनंदा म्हणाली, मला तुमच्याशी एक अत्यंत महत्त्वाचं बोलायचं आहे. माधवरावांनी तिला बसण्याचा इशारा करत म्हटलं, ठीक आहे, बसा. सुनंदा आरामात सोफ्यावर बसली. एक घोटात पाणी पिलं आणि मग आपली मुद्दाम तयारी केलेली तक्रार सुरू केली. इतकी श्रीमंती, इतकी प्रतिष्ठित घर, पण तरीही तुम्हाला तुमच्या मुलाच्या वागणुकीची काहीच कल्पना नाही का? तुम्ही जाणून बुजून दुर्लक्ष करताय? ती व्यंग्यात्मक हसत म्हणाली. हे ऐकताच मनीषाने गंभीर स्वरात विचारलं, कृपया स्पष्ट बोला, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? सुनंदा संत पण घणाघाती आवाजात म्हणाली, तुमचा मुलगा एका गरोदर मुलीच्या प्रेमात आहे, तिच्या मागे फिरतोय आणि म्हणतोय की तिच्याशीच लग्न करणार. काय काय म्हणालात तुम्ही? माधवराव आणि मनीषा दोघंही एकाच वेळी दचकले. सुनंदा थंडपणे म्हणाली, मी खरंच सांगते, मी त्याला त्या मुलीबरोबर अनेक वेळा बाहेर फिरताना पाहिले. म्हणूनच तुमच्या घराची इज्जत धुळीला जाऊ नये म्हणून मी स्वतः इथे येऊन तुम्हाला सगळं सांगायला आले. मनीषा आत्मविश्वासाने म्हणाल्या, आम्ही का तुमचं ऐकावं? आमचा नीरव तसं काही करू शकत नाही.
सुनंदा कटाक्ष टाकत हसली. जर मी खोटं बोलत असेन तर तुमचा मुलगा परत येईलच ना, तेव्हा त्यालाच विचारून घ्या. मला जे म्हणायचं होतं ते सांगितलं. आता विश्वास ठेवायचा की नाही हे तुमच्यावर आहे. असं म्हणून ती एक कटू हसू देत तिथून निघून गेली. सुनंदा गेल्यानंतर मनीषा चिंतेत म्हणाल्या, हे काय बोलून गेली ती? आपला नीरव असं काही करेल? माधवरावांनी गंभीरपणे उत्तर दिलं, तू काळजी करू नकोस मनीषा. नीरव घरी आला की त्याच्याशी स्पष्टपणे बोलूया. जसं त्यांच्या मनात होतं तसंच संध्याकाळी नीरव घरी आला. माधवरावांनी त्याला हॉलमध्ये थांबवत म्हटलं, नीरव, आम्हाला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. नीरव हॉलमध्ये आला. आईवडील सोफ्यावर बसलेले होते. काय झालं पप्पा? असं विचारत तो त्यांच्या जवळ बसला. माधवरावांनी कोणतीही भूमिका न घेता थेट विचारलं, नीरव, तू कोणत्या तरी मुलीच्या प्रेमात आहेस का? मग काय मित्रांनो, आवडला ना आजचा भाग की आजच्या भागात हरवून गेलात? मग वाट कशाची बघताय? कमेंट करून सांगा कसा वाटला तुम्हाला आजचा भाग. तसेच लाईक करायला, शेअर करायला आणि लाईक केल्यानंतर हाईप करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.